यानंतर आजच्या या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून व्यक्तिमत्व, प्रेरणादायी व्यक्तिमत्व म्हणून संजय भाऊ साहेब आहेत. यानंतर प्रमुख उपस्थितीमध्ये उपस्थित असलेले श्री यानंतर आजच्या या कार्य आणि आर्थिक क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कार्य केलेलं आहे अशा श्रीमती यमुना जनार्दन सोनवणे यांचाही यानंतर सन्मान होणार आहे, सत्कार होणार आहे. श्रीमती यमुनाबाई जनार्दन सोनवणे यांनी सामाजिक आणि आर्थिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल हे सत्कार होतो आहे. नुकतंच त्यांना महाराष्ट्र शासनाच्या वतीनं 20 लाखाचं पारितोषिक मिळालेलं आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करूया. वसुंधरा परिवाराच्या वतीने या ठिकाणी अभिनंदन आणि पुढील कार्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खडतर कष्ट घेतल्यानंतर माणूस यशाच्या पदावर जात असतो, पोहोचत असतो आणि त्या अनुषंगाने रात्रंदिवस एकच ध्यास मनी बाळगल्यामुळं त्यांनी निश्चितपणे आपल्याला माझी परिस्थिती बदलायची आहे हे एक जीवनाचं यशस्वी सूत्र आपण डोळ्यासमोर ठेवलं. त्याचबरोबर आदरणीय तात्यासाहेब देशमुख यांच्या हस्ते सुद्धा या ठिकाणी आरती भोकरे हिचा यथोचित असा सन्मान होईल. शाल बुके दे. दादा दादा दुसरा आणाले तुम्ही, दुसरा करा. घटेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय तात्या, तेव्हा घटेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव आदरणीय तात्यासाहेब देशमुख, बाबासाहेब देशमुख यांना विनंती आहे की आपण आरती भोकरे मॅडमचा या प्रसंगी सन्मान करावा, सत्कार करावा. या ठिकाणी दैनिक सकाळचे प्रतिनिधी श्री दलामध्ये त्याची नियुक्ती झालेली आहे नुकतीच, तेव्हा त्याचाही यथोचित असा सन्मान होईल. हा विद्यार्थी नवाबवाडीचा आहे, त्याचा यथोचित असा सन्मान होईल.
बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथे केंद्रीय युवा महोत्सव संपन्न झालेला होता. सर्वांचेच पुनश्च एकदा सर्वांचेच पुनश्च एकदा
स्टेजकडे यायचे. उदार सर, सरनाईक सर यांनी सुद्धा स्टेजकडे यायचे.
अतिशय सुंदर असं पुस्तक, त्यांचं लिखाणाचं काम कार्यरत सातत्याने सुरूच असतं. वाघमारे सरांची लिखाणाची शैली सर्वांसाठी अतिशय आदर्शदायी स्वरूपाची आहे. सातत्याने लिखाणाचं काम त्यांचं सुरू असतं. मग वर्तमानपत्रातील लेख असतील किंवा शोधनिबंध असतील, अशा विविध माध्यमातून लिखाणाचं सत्र त्यांचं सातत्यानं सुरू असतं. असे डॉक्टर सखाराम वाघमारे सर लिखित कृषी विकासाचे प्रारूप भाग 1 संदर्भ देऊन हे पुस्तक अतिशय दर्जेदार पद्धतीनं वाघमारे सरांनी बनवलेलं आहे. वाघमारे सरांसाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवू द्या.
ती आहे स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. त्या ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचार घेणारे मुख्यत्वे करून सर्व जे रुग्ण आहेत ते ग्रामीण भागातील शेतकरी, मोलमजुरी करणारे आहेत. जवळपास 2,500 ते 3,000 रुग्ण रोज OPDला आपल्याकडे येतात. त्याचबरोबर आपल्याकडे ॲडमिट असणारे जे रुग्ण असतात ते 1,000च्या जवळपास आपली रुग्णसंख्या असते. परंतु या रुग्णांपर्यंत पोहोचण्याचं एक प्रभावी माध्यम आम्ही स्वतः तिथे काम करत असताना तर आहेतच, परंतु अनेक असे रुग्ण असतात ज्यांना विशेष मदतीची गरज असते. त्यावेळेस या व्यासपीठावर बसलेले जे सर्व सन्माननीय आहेत, संजय भाऊ दोंड असतील, राजेश्वर आबा असतील, राजाभाऊ औताडे असतील आणि गोविंदभाई असतील, यांच्या माध्यमातून त्या रुग्णांपर्यंत पोहोचण्यासाठी, कारण रुग्ण मोठ्या प्रमाणात त्यांच्याकडे जातात, कारण त्यांचं राजकीय सामाजिक काम असल्यामुळे रुग्ण अगोदर रुग्णाचे नातेवाईक त्यांच्यापर्यंत जातात की भाऊ आमच्यापर्यंत हे पेशंट असा असा पेशंट ॲडमिट आहे, त्याला उपचार कुठेतरी कमतरता भासत आहे किंवा त्याचं तपासणी व्यवस्थित झालेली नाही आहे. अशा वेळेस पेशंट आणि आमच्यामधला जो दुवा असतो, महत्त्वाचा दुवा, तो दुवा म्हणून काम करण्याचं सौभाग्य आणि त्यांचं कार्य म्हणजे हे सर्व सन्माननीय आहे. या सर्व सन्माननीय व्यक्तींमुळे बऱ्याचदा त्या रुग्णांपर्यंत पोहोचण्याची व विशेष काम करण्याची संधी आम्हाला प्राप्त होते. माझ्यासारखे अनेक तिथे डॉक्टर्स काम करत आहेत आणि करत राहणारच आहेत, कारण हे एक न संपणारं काम आहे. आरोग्यम धनसंपदा आपण म्हणतो. आल्याबरोबर मला संजय भाऊनं पहिल्यांदा विचारलं की सकाळचा व्यायाम बंद केलाय का, थोडं वजन वाढल्यासारखं वाटतंय. एवढी जागरूकता आपल्या स्वतःच्या आरोग्याबद्दल त्या माणसाची आहे आणि ते नेहमी दुसऱ्यांना या आरोग्याबद्दलची जी मार्गदर्शन करतात, त्यामुळेही बरेच जण या आजारापासून दूर राहतात. या संस्थेमधील काम करणारे जे सर्व प्राध्यापक आहेत त्यांचं मी विशेष कौतुक करू इच्छितो, कारण फक्त कलाक्षेत्रच नाही आहे, MBBS क्षेत्रात MPSCच्या याच्यामध्ये भरीव अशी कामगिरी इथल्या विद्यार्थ्यांनी केलेली आहे. विद्यार्थ्यांनी एक लक्षात ठेवावं की जरी घरी त्यांचे आई वडील हे पालक म्हणून असतील, परंतु इथे आल्यानंतर त्यांचे पालक हे त्यांचे हे गुरुवर्य सर्व असतात व त्या गुरुवर्यांच्या मार्गदर्शनाखालीच सर्व वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज त्यांना यश मिळत आहे. या संस्थेचं असंच यश मिळत जावो. आता याच्यानंतरचे कार्यक्रम निरोप समारंभ व सगळ्यांचा आवडता सांस्कृतिक कार्यक्रम आहे. या दोन्ही कार्यक्रमाच्या मध्ये जास्त वेळ मी न येता मला सर्व या ठिकाणी बोलवलं, संयोजकांनी माझा सत्कार केला, त्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे व रुग्णसेवेची संधी या सर्व सामाजिक कार्य करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून मला अशीच मिळत राहू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्वजणांना या माझ्या केलेल्या सत्काराबद्दल मी संयोजकाचे आभार मानून इथे माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात मोठा जो काही वाटा आहे तो माझ्या शाळेला जातो. माझ्या शाळेने मला घडवलं, कारण स्पर्धा परीक्षा करताना तुमचा बेसिक पाया पक्का असणं खूप गरजेचं असतं आणि तो जो काही पाया आहे जो भक्कम केला तो माझ्या शाळेने केला. त्यामुळे मी शाळेची आयुष्यभर ऋणी राहील आणि शाळेने खूप मोठा हातभार लावलेला आहे. आर्थिक परिस्थिती चांगली नसताना देखील शाळेतल्या सर्व शिक्षक वृंदांनी मला खूप मोठ्या प्रमाणात मदत केली. त्याचबरोबर मोठं स्वप्न बघण्यासाठी मला उत्सुक केलं, त्याबद्दल मी सर्व शिक्षकांचे माझ्या आभार मानते. आणि इथे जे बसलेले विद्यार्थी आहेत त्यांनी प्रशासनाकडे जाण्यासाठी प्रयत्न करत राहावं. त्याचबरोबर सॉरी, मला असं म्हणायचं आहे की सगळ्यांनी प्रशासनामध्ये जाण्यासाठी प्रयत्न करायला हवे. बरेच लोक डॉक्टर, इंजिनियर होतात. प्रशासनामध्ये जाण्यासाठी फारशी आवड नाही आहे लोकांची, स्पेशली मुलींची. मुली स्वतःला थोडंसं कमी समजतात, मागे राहतात. मुलींनी प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. जेव्हा तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन घेता, ग्रॅज्युएशन घेता, खूप साऱ्या फॅसिलिटीज तुम्हाला अवेलेबल आहेत. त्याचा तुम्ही पुरेपूर फायदा करून घ्यावा आणि स्वतःला सिद्ध करावं. आणि स्त्रिया कुठेच कमी नाही आहेत, कुठल्या क्षेत्रामध्ये कमी नाही आहेत हे दाखवून द्यावं. आणि त्याचबरोबर मी पालकांना देखील विनंती करते, माझ्या पालकांनी मला घरची परिस्थिती नसताना देखील खूप चांगलं शिक्षण दिलं. त्याचबरोबर मला कधी कुठल्याच गोष्टीसाठी अडवलं नाही. आणि त्यामुळे मी सगळ्या पालकांना विनंती करते की त्यांनी त्यांच्या पाल्यांना चांगलं शिक्षण द्यावं आणि मोठी स्वप्न पाहण्यासाठी प्रोत्साहित करावं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि पुन्हा एकदा कामधेनू संस्थेचे आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवलं, हा एवढा मोठा मान आणि सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे मनातून आभार मानते.
नतमस्तक होतो. होण्याचं कारण काय? घाटनांदूर सारख्या ग्रामीण भागामध्ये वसुंधरा कॉलेज या रूपातून गंगा आणली आहे. गंगा, जो बी विद्यार्थी या गंगेमध्ये स्नान करील तो अभ्यासरूपी स्नान बर का, तो काय होईल, आपल्या पायावर स्वतःच्या सक्षम उभा टाकील, स्वतःचं आयुष्य बदलून टाकील. मित्रांनो, मी लातूर जिल्ह्यामध्ये येतो. BA करायचं असेल तर किती खर्च येते, BSc करायचे असेल तर किती खर्च येते, अहो फीस भरणं होत नाही हो. त्यांचे एवढे उपकार आहेत की त्यांनी एवढी असणारं कॉलेज आपल्यासाठी इथं आणलं. मित्रांनो, फक्त तुम्ही इथं काय करा, ऍडमिशन घ्या, वेळेवर कॉलेज करा. 3 वर्षाचं ती आता ताई झाली ना बघा, 3 वर्षाचं तुम्ही स्वतःची तयारी केली ना स्पर्धा परीक्षेची, तुम्ही सुद्धा काही बनू शकता. मी एवढा हुशार नाही तुम्हाला सांगायला. या ठिकाणी माता माऊली बसलेल्या आहेत. सावित्राबाईंना काय हाल झाले हो शिक्षणासाठी, शेण अंगावर टाकलं, दगड टाकले, हे फक्त आपण कादंबरीत वाचतो कपाटात ठेवतो, त्याचं कुणी घेतय का? नाही घेत. एक बाई शिकली म्हणून एक बाई देशाची पंतप्रधान झाली, दुसरी बाई राष्ट्रपती झाली. त्यांचे विचार आणावं तुम्ही. तुमच्या जीवनामध्ये आहे मोज आहे, आहे सगळ्या गोष्टी आहेत, त्या थोड्या बाजूला काढा. फक्त तुम्ही 3 ते 4 वर्षे बेजार व्हा, तुमचं आयुष्य बदलून जाईल, हा मला आत्मविश्वास आहे. माझं खेडेगाव आहे, संजय भाऊ माझ्या गावात येतात, फक्त 1500 लोकसंख्या, दरवर्षी 4 MBBS ला असतात. अभिमान आहे माझ्या गावाचा. प्रत्येक शेतकऱ्याचे मुलं किती माझ्या गावातले 50 कुटुंब लातूरला आहेत, येण्या जाण्याकरता दिवसभर शेतातलं काम करतात, संध्याकाळी जाताना गाडीला दुधाचा कॅन घेऊन जातात. आज प्रत्येक घरामधला विद्यार्थी आम्ही लातूरला शिक्षणासाठी ठेवतो. सरनी सुद्धा, गोविंदरावजी देशमुख साहेब, तुमचा माझा परिचय नाही, मी माझ्या घरचे 15-16 ग्रॅज्युएशन तुमच्यामुळे करू शकलो, अनेकांना नोकरीचा फायदा मिळाला. या ठिकाणचं कॉलेजमधला प्रत्येक असणारा प्रतिनिधी वेळेला धावून येतो, प्रत्येकाला मदत करतो. अरे बाबांनो, कुणीतरी सांगितलंय शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पण तुम्ही घेताल कवा?
घ्या ना तुम्ही तुमची स्टाईल आहे मित्रांनो, इकडे बघा थोडं थांबा, तुम्ही तुमची स्टाईल थोडी बदला. मी सांगायला अधिकार नाही तो माझा. अरे मोबाईलची दपली आयुष्यभर जाणार आहे बाबांनो, हेरडाय जाऊ बराबर जाणार आहे. फक्त 2-3 वर्ष बेजार व्हा. माझ्या गावातून रेल्वे जाती, हे गेट जातो आणि ते गेटवालचे बिहारी MP sir, मी का उदाहरण द्यालोय, गेटवर येतात कशासाठी, एक गेट मॅन म्हणून. तो विद्यार्थी 2 वर्षात TC होतो, गाईड होतो. का होतो? त्याच्यात अभ्यासाची पात्रता आहे. स्वतः अभ्यास करा, अभ्यास केल्यानंतर काही होतंय, करा, फक्त प्रयत्न करा. प्रयत्न केल्यानंतर बाबांना सगळं मिळतंय. अरे एवढे मार्गदर्शक आहेत, एवढे शिक्षक आहेत, वेळोवेळी मदत करतात, तुम्ही का करीत नाहीत अभ्यास? तुम्ही अभ्यास करा, बना. तुम्ही म्हणताल मी मोठा बोलालोय, नाही. झाडगे सर इतर सरांना माझ्या घरी ग्रॅज्युएशन आहे, सॉफ्टवेअर कंपनीला, फॉरेन कंपनीला जॉईन आहेत, कारखान्याचे MD आहेत, मनोरज्ञ तज्ज्ञ आहेत. मी सर्वसामान्य मधला शेतकरी आहे, सर्वसामान्य आहे. बना तुम्ही, फक्त तसं मार्गदर्शन करा. थोडा वेळ काय करा, शानशोकला बाजूला काढा आणि स्वतःचं आयुष्य सावरा. माता माऊलींनो, मी तुम्हाला सांगू नये, सांगण्याचा तो अधिकार नाही, एवढीच वेळ आहे. आयुष्यात एक वेळेस लग्न होणार आहे, 12 भानगडी संसार ते नको. मी पारमार्थिक माणूस आहे, लांब लचलच होईल. आदरणीय व्यक्तींना बोलायचं आहे या ठिकाणी. तुम्ही फक्त शिका, शिकलात तर टिकलात, नाही तर हुकलात. पुन्हा सांगतो तुम्हाला, मग कळकळून तुमच्या चरणी मी नतमस्तक होतो. बायांनो, आज तुम्हाला लय प्राधान्य आहे. माझ्या समाजावर बोलण्याचा अधिकार नाही भाऊ. एका पोराच्या माग कमीत कमी 10 मुली आहेत. मग 10 मुली एका ठिकाणी असं कसं केलेलं आहे, मुली मिळणार. कुणी म्हणतं आहे का 5 लाख खर्चिताव, 10 लाख खर्चिताव, मुलगी बघा. अरे नाही रे बाबा, तुम्ही शिका, तुमच्या जवळ येऊन तुमच्या पायापाशी पोराचा बाप लोळला पाहिजे. ताई माझ्या पोरासंग लग्न कर, नाही येणार. फक्त तुम्ही तुमचं बनवा, तुमचं आयुष्य बनवा, तुम्ही शिका, एखाद्या पदावर तुम्ही ग्रॅज्युएट व्हा. हीच तुम्हाला बोलतो. बोलता बोलता एखादा शब्द बोलला असेल तर माफी मी सुद्धा मागतो. या ठिकाणी देशमुख साहेब, तुम्ही एवढाच खरा उपकार केला हो. काय तुमच्या उपकाराची फेडीमध्ये बोलाव हा शब्द माझ्यापाशी नाही. एवढं तुम्ही एवढ्या ग्रामीण भागामध्ये ग्रॅज्युएशन होणं, हे ते एक जर ग्रॅज्युएशन लातूरला करायचं म्हणलं तर 3-4 लाख रुपये लागतात. पुन्हा जीवा जीव नाही, माझी मुलगी तिथं ठेवली, काशी शिकती, माझा पोरगा काय करायला आहे, दोस्त कसे लागले काय नाही. अरे बघा, ज्ञानाची गंगा आल्या, घ्या स्नान करून व्हा बना, आपलं आयुष्य घडवा. पुन्हा अजून मी सर्व मान्यवरांचं या ठिकाणी सर्व कॉलेजचं सर्वांचं अभिनंदन याच्यासाठी करतो की वेळोवेळी तुम्ही कुठलाही पालक येऊ द्या, कुणी येऊ द्या, त्याला योग्य वेळी तुम्ही मदत करता, योग्य वेळी असताना मार्गदर्शन देता आणि मार्गदर्शन त्याचं काम करता, त्याबद्दल सुद्धा मी तुमचा आभारी आहे. आणि देशमुख साहेब, खूप खूप तुमचं अभिनंदन. असेच तुमच्या कॉलेजची प्रगती राहावी, प्रगती होत राहावी ही मी ईश्वरचरणी प्रतिज्ञा करतो. आणि एवढे बोलून मी माझे वाकडे तिकडे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
या कॉलेजनं काय दिलं?
तर आंदोलन दिलं, ऊर्जा दिली, मोर्चा दिला. तुमच्यावर ज्या ज्या वेळेस अन्याय आणि अत्याचार होतो त्यावेळेस तुम्ही पावलोपावली सक्षम आणि उभं राहण्याची ही ऊर्जा या कॉलेजनं दिलेली आहे. आणि सर्वधर्म समभावची भावना या कॉलेजने आमच्यामध्ये रुजवण्याचा भाग केलेला आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर राम रहीम वाद नको, राम रहीम वाद नको, आधी एकमेकांची मने सांगा. राम रहीम वाद नको, आधी एकमेकांची मने सांगा. मनामध्ये मस्जिद आणि हृदयात मंदिर बांधा, मनामध्ये मस्जिद आणि हृदयामध्ये मस्जिद बांधा. गणपतीत वाजावेत ढोल, अहो गणपतीत वाजावे ढोल आणि मोहरममध्ये ताशा. तुमच्या आमच्या मनामध्ये पारजरावी फक्त माणुसकीची भाषा, फक्त माणुसकीची भाषा. ही भाषा रुजवण्यासाठी हे कॉलेज सतत तत्पर राहतं, एवढंच म्हणतो. त्याचबरोबर आज समोर बसलेल्या युवकांसाठी हे कॉलेज खूप प्रेरणादायी आहे. आत्ता जे पालकांनी सांगितलं, अगदी एक ना एक शब्द तुम्ही तंतोतंत ऐकला असेल. खरोखरच त्यांचं आचरण आपल्या मनामध्ये रुजवून घ्या. आपल्या आठवणींना कुठंतरी या कॉलेजच्या आठवणीतून काही गोष्टी आता आमच्या लक्षात यायला लागतात, पण वेळ निघून गेलेली असते. मित्रो, हे कॉलेज आणखीन पुढे जाऊन जर सांगायचं झालं तर मातीसाठीचं जगावं, आबा मातीसाठीचं जगावं, मातीसाठीचं मरावं. हे कॉलेज सांगतं आबा, हे कॉलेज सांगतं मातीसाठीचं जगावं, मातीसाठीचं मरावं. बाळा मातीलाही थोरं तिला कसर विसरावं, बाळा मातीलाही थोरं तिला कसर विसरावं. अगदी मातीला स्पर्श करून जगायला शिकवणारं हे आज वसुंधरा महाविद्यालयाचं कॉलेज आहे. एवढाच आशावाद व्यक्त करतो. त्याचबरोबर मला 2 मिनिटांची संधी दिली त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आरोग्याविषयीचे लोक सांगतात. म्हणून मित्र फार काही, कारण विद्यार्थीचा स्नेहसंमेलन म्हणलं की हे 2-3 दिवस दिवाळीसारखी विद्यार्थ्याच्या जीवनातले फार एकमेकाच्या ओळखी होणं, त्या ओळखीतून अजून बऱ्याच काही गमती होणं, असा कार्यक्रम होतच असते. म्हणून हे 2-3 दिवस जरा आनंदात घालून, आता परीक्षा मार्चमध्ये येतीलच, पुन्हा सर सांगतील अभ्यास करा, होय रणमाळ सर ती काठी बाजूला करा, पोरं गर्दा करीना तुमच्या काठीला घेऊन. पण पोरांनी शिट्ट्या वाजल्या पाहिजे, 3 दिवस टाळ्या वाजल्या पाहिजे, मजा केली पाहिजे. पण मित्र, उद्याचं तुम्ही ज्यावेळेस ग्रॅज्युएट होऊन इथून जाल त्यावेळेस उद्याचं जग कसं असेल, कारण आता माणूसरहित गाड्या रस्त्यावर आल्या, नुसतं क्लिक केलं तर तुम्हाला कोणता आजार होलाय हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स नावाचं नवीन एक तंत्रज्ञान या जगामध्ये जन्म घेतलेला आहे. की मूल आईच्या पोटात असल्यापासून ते पार त्याच्या शेवटपर्यंत त्यांना ही ट्रीटमेंट दिली, ती ट्रीटमेंट दिली. अमित सर तुमची माफी मागून थोडं आरोग्यावर बोलायलो.
तर ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं तुम्हाला आता ज्ञान घ्यावं लागेल, कारण ही प्रचंड स्पर्धा आहे. आता या स्पर्धेला सामोरं जाऊन आपल्या आरतीताईनं जी भोकरेनं स्पर्धा परीक्षा दिली, सतत मेहनत केली. सांगितलं तिच्या गुरुजनांनी की कुठलंही ट्युशन नव्हतं, फक्त तिला काय होतं, वेड होतं. माणसाला कुठल्याही गोष्टीचं वेड लागतं, वेड असणं जवळ आवश्यक आहे. जिज्ञासा लागते, चिकित्सा करावं लागते, अभ्यास करावा लागतंय आणि प्रत्येक गोष्टीत आता पुढं काय पुढं काय म्हणून झोकून देऊन जर केलं तर आपल्यातल्या सगळ्या मुली, सगळ्याच्या सगळ्या मुली, ग्रामीण भागातल्या मुली ह्या स्पर्धा परीक्षा पास होऊ शकतात. एक भगिनी आपली पोलीस झाली, MBBSला आपला एक बंधू लागला. म्हणून मित्र, मी तुम्हाला ह्या प्रसंगी फार काही सांगत नाही, पण या स्पर्धेत जर चालायचं असेल तर एक खुणगाठ बांधा, संघर्ष करावा लागेल, अभ्यास करावा लागेल, सातत्य ठेवावं लागेल आणि सगळं करण्यासाठी तुम्हाला चिकाटी असावी लागेल. म्हणून तुमच्या प्राध्यापक आहेत, शिक्षण संस्थेचे जे अध्यक्ष आहेत, या सगळ्याचं मोलाचं मार्गदर्शन आहे, त्यांचे आशीर्वाद आहेत त्यांच्याकडून तुम्ही, कारण लायब्ररी 10-10 वाजेपर्यंत लायब्ररीत बसा सर, लायब्ररी उघडी ठेवा आणि दररोज कमीत कमी 25 विद्यार्थ्यांनी तरी लायब्ररीत रात्री 10-10 वाजेपर्यंत, 11-12 वाजू द्या, अभ्यास करा. चांगला अभ्यास करून आता काय प्रत्येक जणच म्हणतोय तुम्ही मोठं व्हा, सहजासहजी कुणीही मोठं होणार नाही. संघर्ष हा जीवनामध्ये अटळ आहे, म्हणून अभ्यास करा, संघर्ष. डॉक्टर बाबासाहेबांनी जी सांगितलंय की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो माणूस पिल्यानंतर गुरगुर करेल, नुसतं आता गुरगुर करून जमणार नाही, तर ते दूध प्राशन केल्याच्या नंतर चिंतन मनन करावं लागेल. आणि जसं ज्ञानेश्वरांनी सांगितलं, ज्ञानेश्वरी दिली लिहून, ज्ञानेश्वरीत काय सांगितलंय की आता विश्वात्मके देव. आता काय आपण काय म्हणतो, आता चलतो, काम झाल्यावर माणूस काय म्हणतो, आता. आता हा शब्द ज्ञानेश्वरांनी जो जाणीवपूर्वक वापरला त्याचं कारण असं आहे, त्याच्यामध्ये फार मोठं उद्बोधन आहे. म्हणून आता ज्ञानेश्वरीवर अनेक कीर्तनकार हे ते बोलत असतात, पण मित्र दररोज तुम्ही जर मनन करून ज्ञानेश्वरीचं पसायदान जर वाचलं तर त्या पसायदानामध्ये अनेक गोष्टीचा तुम्हाला अनुभूती येईल. म्हणून मी एक तुम्हाला कळकळीची विनंती करतो, शिका आणि प्रचंड संघर्ष करा, चिकाटी राहू द्या आणि सतत स्वप्न बघा, स्वप्नही मोठे बघा आणि स्वप्न बघत असताना अभ्यास करावा लागेल. म्हणून मोबाईलला जरा थोडं बाजूला ठेवा, मोबाईल आता बघू नका म्हणलं तर कोणी ऐकणार नाही. एक तासभर अर्धा तास बघा, पण अभ्यास करताना ती डबडं बाजूला ठेवा. कारण का, कारण तुमच्यावर आपल्या आईवडिलांनी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. कारण प्रत्येक मायबाप आपल्या विद्यार्थ्याला काय म्हणून बघतो, उद्याच उत्पन्न म्हणून बघतो की हा जर मोठा साहेब झाला तर आपण जे संघर्षात शेती करतो, निसर्गाच्या विरोधात जाऊन शेती करतो, आता शेतीमालाला भाव नाही, पिकं प्रचंड कमी प्रमाणात उत्पादन कमी होते, त्याला भाव नाहीत, किडामुंग्याचा असा अनेक रोग आहेत त्याला. या अनेक संघर्षातून शेतकरी जात असताना त्याला काय वाटतं की ते एक आशेचं किरण म्हणजे आपण आपला पालक असतो, मुलगा असतो, मुलगी असतो. म्हणून आपण अभ्यास करा. आता आम्ही याच्यातूनच आम्हालाही आमचे गुरुजी सांगत होते अभ्यास करा, पण आम्ही न केल्यामुळं तुमच्या पुढं भाषण दिलं. जी भाषणं देते त्यांनी अभ्यास केलेला नसतंय, आम्ही संघर्ष फार केला नाही, चिकाटी केली नाही, त्याच्यामुळं कडक कपडे घालणे आणि भाषणं देणे हा आमचा उद्योग झाला आहे. पण तुम्ही ते करू नका. तुमचा आदर्श घेऊन अनेक विद्यार्थी घडावेत अशा प्रकारचं वागा. एवढ्याच थांबतो आणि आपल्या सगळ्याला शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाला प्राचार्य मोरे सरांनी आणि गोविंद भैया आणि त्यांच्या सर्व अत्यंत चांगला प्राध्यापक वृंद त्यांनी इथं नेमणूक केलेली आहे. त्या सगळ्या प्राध्यापक वृंदांना मी वंदन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.